जामखेड येथे वाळू माफियांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. दोन आरोपींकडून 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गौण खनिजांचा उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अंमलदार हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, श्यामसुंदर जाधव यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैधरित्या गौण खजिनांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले. जामखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास अरणगाव ते हळगाव रोडने ट्रक क्रमांक MH 12 FC 8769 ह्यामध्ये गौण खनिज वाळू भरून फकराबाद मार्गे हळगावकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ फकराबाद गावाच्या शिवारामध्ये सापळा रचून ट्रक चालक रवींद्र बाळासाहेब पवार, वयवर्ष 32, राहणार अरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन सदर चालकास वाळूबाबत अधिक विचारपूस करता त्याने शहाजी अशोक जेवे, राहणार खडकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या सांगण्यावरून वाहतूक करत असल्याचे सांगितले आहे. ताब्यातील इसमांच्या कब्जातून 30,000 रुपये किमतीची तीन ब्रास वाळू व 5 लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून श्यामसुंदर अंकुश जाधव, स्थानिक गुन्हा शाखा, अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.